मी आज आली, मी काय शाळेत येऊ शकतो नाहीच, पण तरी काय करतो, माझी ज्या नाही ना शाळेत.
कोण?
दीक्षा.
होय.
जायला लागतंय ना तिच्यासाठी. तिला बघितल्याशिवाय मला दिनच कटत नाही.
जाऊ की. जाऊ की मग.
मग जायचंय म्हणून तर चल म्हणतोय काना काना.
चल पटकन लवकर जाईन ते तिकडं कॉर्नरला गावन आपल्याला ते.
जाईन म्हणून तर म्हणतोय ना. चल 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 चल.
हा?
तुला ते पिक्चर माहिती का तुला?
कुठला रे? जब्याचा फॅन्ड्री वय ते तुझ्या फिरतीचा ग इंच मला चावला.
हा चावला.
हा, लय भारी आहे लागा ती, लय भारी आहे ती.
हा ते ते आपला सूर्य बी तसाच दिसतो का?
वय गेला का? पण ए सूर्य आहे की नाही, लय पोरींवर नडतो या.
होय का नाही? हा हा त्याला एकदा हिसका दाखवायच पाहिजे आपला.
बघितलं पाहिजे नाही तर ते अवघड जागेवर दुखणं होईल आपलं.
मग काय लागा त्याला आपण आहे ना.
हा
चल चल बघू, शाळेत गेलो ना आज काय बोलला नुसता धुवायचा, लय मारायचा आज त्याला.
बघू बघूच त्याला लागा. सुरेश चल जाऊ का?
ए जगे थांब की.
नकोय बाबा.
जगे ए जगे जगे असं का गेलं?
नगे जाऊ दिला का? नको.
का रे आज लवकर पुढे चालले ते?
काय माहित गेला जाऊ.
अरे बहुतेक दीक्षा पुढे लवकर असेल.
नाही बाबा, आपण बी जायचं.
चल लवकर जाऊ, नाही तर दीक्षाला घेऊन होईन पुढे येऊ गुल.
चल मग. नाही मी मी नाही जाऊन देत त्याला.
चल लवकर,
तुला माहिती मी कसला माणूस आहे.
एकदा घेऊन गेल्यावर काय माणूस करतो.
त्याला नाही जातला का माझी ती फक्त. ए जगे मग
जाय बाबा.
थांबाला का?
कुठं? ए थांब केला का भाऊ?
ए थांबा,
इतकी काय काय झाली तुला?
अरे जायचंय बाबा शाळेत आम्हाला.
कशाला थांबा,
कुठं गडबड झाली, थांबा.
मी सांगतोय ते ऐक. काय करायचं माहिती का? काय करायचं सांगू का मी? आणि लेस लावायची आपल्याला.
रेस होय.
हो.
नको बाबा, मी जेवलेलं सगळं उलट होते आणि माझ्या इथं डेबळलं.
आणि सात बाला कमी होईन की भाऊ. हा माझ्यागत होतीन माझ्यागत.
अरे नका बाबा, आपल्याला राहू दे असं एवढा बरा आहे साधा बरा.
हे नग जातो का?
आलं थांबला का भाऊ? सांग.
अरे चिकन त्याला रुपया रुपयाचं चॉकलेट आणलंय मी.
ए नके आपल्याला
नग
ए चल चला का, चला का, एवढं पळू थोडं, एवढं देतो एवढं पळू
नको, ए त्यांचे त्यांना जाऊ दे.
नग बाबा, तुमचं तुम्ही पळा.
पळतो आम्ही.
दीक्षा थांब, मला बोलायचं.
नाही.
मला तुझ्या बोल चालायचंय.
अजिबात नाही.
चालायचंय.
का तू तुझा जा.
चालायचंय.
मी नाही जाणार बाबा.
ए तिकडे जा.
तिला का ढकलतोय?
मला तुझ्या बरोबर बोलायचं.
मला नाही बोलायचं.
बोलायचंय तुझ्या बरोबर सांगितलंय ना.
आम्ही चाललोय, तुला दिसत नाहीये? तू तुझं जा.
थांब.
नाही ना सूरज.
मला यायचंय तुझ्या.
नाही, तू मागून जा. तिला का ढकललं तू?
नाही तसलं काय सांगू नको.
नाही, अजिबात नाही.
मी येणार नाही.
तुझा मित्र आहे ना, त्याच्यासोबत जा.
नाही नाही.
जा.
सांग की ओमकार.
चल आपण चालत जायचं ह्यांच्याबरोबर.
जा की तुम्ही तुमचं.
हा,
जा ना तू त्याला घेऊन.
दीक्षा चल तू आमच्या सोबत,
तू सांग.
चल आमच्यासोबत.
त्याच्यासोबत नको चालू.
नाही, मी जाऊन देणार नाही.
ए सूर्या सोड तिचा हात.
ए हात सोड.
नाही, तसलं सांगू नको. सांग की तिला.
तुम्ही तुमचं जा.
नाही, आपल्याला ह्यांच्याबरोबर चालायचं.
मग मी बी चालणार.
नाही, अजिबात नाही. नाही म्हंटल ना एकदा, तू तुझा जा.
नाही जाणार. ही काय ले
कोण आहे रे ह्यो?
कोण आहे हा?
जगे बघ.
तुला का नाही तिथं पण मध्ये येतो का?
का आला म्हणजे?
का आला?
मला रस्ता नव्हता, मग मी गेलो माझी गाडी घेऊन पुढं.
दीक्षाच्या आणि माझ्या मध्ये यायची तुला काही गरज होती का?
मी कुठे तुमच्या मधून आलो? आयला खरंच काय इथं दीक्षा?
मग तुला लाज वाटत नाही का?
मी कशाला बघितलं का? मी आपलं गाडी घेऊन आलो.
तुला लाज नाही वाटत?
हे लाज कशी वाटेल?
मग कशाला येतो आमच्या मध्ये? बघाव तिकडे मध्ये यायचं.
कुठं तुमच्या मध्ये आलो? कुठं मध्ये आलो?
चांगला काही डोकं खातोय
लका
तू सारखं
मग.
सांग, लका मग सांगितलं का ह्याला?
सारखं मध्ये येतो.
दीक्षा, दीक्षा हे जे आहे. हो,
ए बाळा, दीक्षा ह्याची.
दीक्षा हे जे आहे.
काय चाललंय तुमचं?
तुम- तुम्ही बाजूला व्हा.
तू लांबून जा, तिथं जा, तिथून जा.
माझी दीक्षा. नाही, तू माझी फक्त बस.
मी बी इकडूनच चालणार मग.
तू पण जा पुढे.
जग्या.
जगे
हो मग
हा चल.
जगे.
नाही, दीक्षा सूरज वाची.
सूरज
दीक्षा माझी फक्त.
सूर्या हात सोड तिचा.
माझी दीक्षा माझी.
चल की दीक्षा आमच्या सोबत.
मग मी बी असं येणार.
अय,
तुम्ही दोघं जा पुढे.
मी नाही जाऊ शकत.
ए दीक्षा चल ग.
मी बी नाही जाऊ शकत.
दीक्षा चल ग आमच्या सोबत.
मी बी जे
नाही म्हणले ना.
जग्या संगत चालायचं.
मग मला जाऊ द्या तुम्ही.
हो संग चालणार.
मी नाही जाऊन देणार.
अजिबात नाही, तुम्ही तुमचं जा. तू पण जा जाग्या पुढे जा.
तसलं काय नाही.
ए, ह्यो कोण आहे रे?
काय कोण आहे रे? हा?
ए ए, कोण
रोडनी चाललाय. हम्म?
लाज वाटते का तुला?
कोणाला हात लावतोय तू?
हा, कुणाला हात लावतोय?
हात कोणाला लावतोय? हात
बापाचा रोड आहे तुमचे.
ए
तुला माहिती का कोण आहे ह्यो?
ए, लका सांगायला नडतोय काय सूर्य आपल्या रिवा?
कोण आहे कोण आहे सांग. हा, मग लाज वाटत नाही?
हा
हानो काय, हानो काय?
हा हा?
कोण हाणू का? अरे एका चापटीच उलटा पालता करीन.
मग आणखी
हा
घेऊ करायला साईडला.
घे घे एकला एका बाजूला.
ए घेऊ का साईडला? तोंड बघितलं आरशात?
ए हात कर,
अरे
आमच्या
हात कर, ए.
सूर्या सांगायला कोण आहे?
जग्यालाच काय कर मग तुला सांगतो.
सूर्या, अरे जाऊन दिला का?
हात कर.
असलं ना लागत असतो.
मग कशाला येतोय मध्ये आपले?
तुमच्या बापाचा रोड असल्यागत करता काय?
हा, चल ए.
हो जा जा.
ए बाळा,
जा जा.
अरे
आपल्या रस्त्याला का आपल्या?
दीक्षेला घेऊन जाऊ.
नाही
जग्या दीक्षा लागी आणि तुझा पुढं.
ए बाळा, ए बाळा,
ए बसते का सोडाव तू का?
रे तू. नाही, अजिबात नाही.
लाज वाटते का तुला?
चल रे आपलं सूर्या.
हा.
सुरू तू जा पुढे.
तुझा बाळा आपलं.
तू पण जा रे, जा की तुझ्या पुढे.
चल सूर्या.
ए, लाज वाटते का तुला?
ए लाज वाटते का?
मग असं तिकडे बस.
ए बसते का सोडाव तू? ए यार.
ए चल.
आम्ही जाईन शाळेत.
ए जाय तू.
अरे सोडावतो की.
एक चल.
सूर्या बस की गाडी हो.
मी का मी हिला सोडलं शिवाय
अरे मी येतो की बरं जा.
जा तुम्ही पण.
नाही, मी नाही जाऊन.
मग थांबा इथं, आम्ही जातो.
नाही नाही आम्ही
नाही तसलं काय नाही.
दीक्षा, चल आपण जाऊ, यांच्या नको नादी लागू.
जावा तुम्ही, येतो आम्ही तिला घेऊन.
नाही नाही, आम्ही आमच्या मैत्रिणीला.
दीक्षा, चल ग.
नाही, मी जाऊनच
सोड सोड
सोड सुरजा तिचा हात.
देणार नाही.
सोड.
सुरजा लका चल की लका सुरजा, आपण जाऊ
अरे सूरज, हात सोड.
मी नाही जाऊन देणार.
की सुरजा. ल- अरे दीक्षा गेली होय.
गेली का तुझ्यामुळे?
काय लका हे.
गेली का? कशाला यायचं मध्ये?
अरे सांग की लका मागे त्याला.
ए मार नको.
ए ए
काय सरा
आता लागू नको.
काय गेला मालायचं नाही
जग्याला महाराज ना आमच्या.
ए,
म्हणजे तू
चल चल ए
चल ए.
काय आमच्या मध्ये येतो?
जग्या, चल तू जा,
चल लका सूर्या, शाळेत जायचंय लका, तू काय
चालेल जायचं.
त्याला घेऊन जातो.
बी भांडण करत बसतो.
सारखं सारखं मध्ये येतो तू.
गप, तुझ्या नादान गेले की नाही दक्षा ती?
गेली तुझ्या
गेली
हा
नादाने माझी.
गेली का नाही?
हे
असला सवय
आता आपण काय करायचं?
आता काय करायचं म्हणजे जायचं असं चालत चालत चालत.
काय लक. ते केस आला मध्ये आला आपले.
त्याला बघू की आपण नंतर, त्याच बघू.
नाही नाही तू चल चल पुढं गावल ती.
ते बाये बाये गत केस वालावलं.
चल ए चल जग्या.
ते कुठलं आहे रे? थांबा, मला पण येऊ दे.